कुत्र्याच्या गळ्यात पडळकर यांचे फोटो लटकवून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे जोडे मारो आंदोलन. भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील यांच्याबद्दल वादग्रस्त विधान केलं. पडळकर यांच्या वादग्रस्त वक्तव्याचे पडसाद आता राज्यभरात उमटताना दिसत आहेत. नांदेडमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट पडळकर यांच्या विरोधात आक्रमक झालेला आहे. नांदेड शहरातील महात्मा फुले चौकात राष्ट्रवादी शरद पवार गटाने पडळकरांविरोधात तीव्र आंदोलन केलंय. कुत्र्याच्या गळ्यात पडळकर यांचे फोटो लटकवून आमदार गोपीचंद पडळकर यांचा निषेध व्यक्त करण्यात आलाय. पडळकर यांचे फोटो देखील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी जाळले आहेत. पडळकर यांच्या फोटोला देखील कार्यकर्त्यांनी जोडे मारले. या आंदोलनात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. राज्यात आणि केंद्रात भाजपाचे सरकार आहे.
आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते, आमचे सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्याबद्दल आणि राजाराम पाटील, जयंत पाटील साहेबांचे वडील यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणारा भाजपनं पाळलेला पिसाळलेला फालतू कुत्रा गोपीचंद पडळकर याच्या निषेधात आम्ही या ठिकाणी जोडे मारो आणि त्याची प्रतिमा जाळून निषेध आंदोलन या ठिकाणी युवक राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने केलेलं आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये राष्ट्रवादी युवक काँग्रेस पडळकर ज्या ठिकाणी दिसल त्या ठिकाणी त्याला राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे कार्यकर्ते तुडवल्याशिवाय शांत बसणार नाहीत. कारण या भाजप सरकारनं पडळकर सारखा एकच नाही तर असे अनेक फालतू पिसाळलेले कुत्रे या ठिकाणी बोलायला बोलण्यासाठी ठेवलेले आहेत. विरोधातला आमदार असो, खासदार असो, यांनी काही बोलू नये आणि आपली प्रतिक्रिया देऊ नये. जनहिताचे जे प्रश्न असतील त्या प्रश्नावर आपल्या नेत्यांनी बोलू नये, यासाठी या भाजपनं असे पडळकर सारखे पिसाळलेले कुत्रे या ठिकाणी पाळलेले आहेत. आमच्या आम्हालाही ती भाषा जमती, आम्हालाही बोलता येते, पण आमच्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचे संस्कार आहेत, त्यामुळं आम्ही त्या खालच्या भाषेत आम्ही बोलत नाही. म्हणून या ठिकाणी आम्ही पडळकरचा प्रतिमा जाळून त्याला जोडे मारून या ठिकाणी निषेध आंदोलन केलं आहे. आज आम्ही फोटोला जोडे मारलेत, उद्या तो जिथं दिसल तिथं त्याला जोडे मारून निषेध त्या त्याच्या समोर आम्ही व्यक्त करणार, एवढं या राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं सांगतो. आणि
मी प्रांजली सुभाष श्रावणगावकर, महिला जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष. आज आम्ही इथे जोडेमारो आंदोलन करत आहोत. हे जयंत पाटील आणि त्यांच्या कुटुंबियांविरुद्ध जे वाचाळवीर आणि पडळकर वाचाळवीर पडळकरांनी जे वक्तव्य केलं आहे ते राजकीय संस्कृतीला अतिशय अशोभनीय असं आहे. आमच्या देशा आमच्या राज्यामध्ये यशवंतराव चव्हाणांपासून आतापर्यंत राजकीय संस्कृती उंचावण्याचं काम प्रत्येक नेत्याने केलं आहे. परंतु आम्ही बघत आहोत की फुले शाहू आंबेडकरी विचारांच्या या महाराष्ट्रामध्ये जोपर्यंत जेव्हापासून भाजप सरकार आले, सत्तेवर आलेलं आहे, त्यांनी महिलांचा, त्यांचे मंत्री आणि त्यांचे आमदार सहकारी महिलांचा अपमान करण्यामध्ये पुढे असतात. त्याचप्रमाणे मोठमोठ्या नेत्यांच्या सुद्धा त्यांनी प्रतिमा खराब करण्याचं काम केलेलं आहे. म्हणून आम्ही ह्या भाजप सरकारला असंच हे देतो, अल्टिमेटम देतो की पडळकरांवर कारवाई करून त्यांनी आपल्या महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीचं होत असणारं अधःपतन टाळावं, हीच आमची प्रमुख मागणी आहे. आणि आज आम्ही त्याच्यासाठी तिथे पडळकरांसा पडळकरांच्या जोडो मारो आंदोलन केलेलं आहे.
Bureau report, S B N Marathi, Nanded.